नमस्कार शेतकरी बंधू, मी कृषीभूषण कृषीरत्न बाळासाहेब मराळे, मुक्काम पोस्ट शहा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील शेवगा उत्पादक व शेवगा संशोधक शेतकरी. तर आजचा जो विषय आहे, गेल्या 8-15 दिवसापासून अनेक राज्यातून फोन चालले की शेवग्याची Haydensiti लागवड पद्धत जी आहे त्याबद्दल तुम्ही एक व्हिडिओ बनवा, त्याबद्दल सविस्तर माहिती द्या. कारण बहुतांशी लोकांना जूनमध्ये लागवडी करायच्या होत्या, पण काही कारणाने करता आलं नाही. तर ह्या पद्धतीविषयी जी आहे, ह्या पद्धतीविषयी लागवड द्या की ती Haydensiti लागवड पद्धत केव्हा केली पाहिजे, तिचे अंतर काय घेतले पाहिजे आणि Haydensiti लागवड पद्धतीनं काय फायदा होतो. तर ह्या विषयीची आज ह्या व्हिडिओमध्ये आपण लागवड करू, माहिती घेऊया. शेतकरी बंधू, Haydensiti लागवड पद्धत म्हणजे जवळजवळ लागवड करणे. उदाहरणार्थ 6 बाय 6 फुटामध्ये लागवड करणे. तर ही लागवड पद्धत जी आहे, हिचा जो उगम झालेला आहे तो तामिळनाडू राज्यामध्ये झालेला आहे. म्हणजे अशा पद्धतीच्या ज्या लागवडी आहे, तामिळनाडू राज्यातला ओडमछत्रम म्हणून प्रांत आहे, जो शेवगा उत्पादनामध्ये अग्रेसर आहे आणि त्या ठिकाणी छोटे शेतकरी म्हणजे जमीनदारा त्यांची छोटी अर्धा एकर, 1 एकर अशा पद्धतीचे ते शेतकरी आहे आणि ते त्या भागामध्ये या पद्धतीने लागवड करतात, Haydensiti पद्धतीने. तर याची संकल्पना अशी आहे की Haydensiti पद्धतीमध्ये जेव्हा आपल्याला लागवड करायची आहे तर त्यावेळेला 6 बाय 6 फुटामध्ये लागवड करायची असते आणि 6 बाय 6 फुटात आपण जर लागवड केली तर 1 एकरमध्ये 1200 झाडं बसतात आणि 1200 झाडाचं उत्पादन घेऊन नंतर त्याच्यामधले एक लाईन काढायची आहे. हिचा जो उत्तम लागवडीचा कालावधी असतो, हिचा ठरलेला कालावधी सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर. म्हणजे Haydensiti पद्धतीनं, अतिघन पद्धतीनं तुम्हाला जर लागवड करायची असेल आणि शेवग्यापासून दुप्पट उत्पन्न जर घ्यायचं असेल तर लागवडीचा जो कालावधी हा वर्षभरामध्ये सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या 4 महिन्यातच तुम्ही या पद्धतीने लागवड करू शकता. इतर वेळेला ह्या पद्धतीने लागवड करता येत नाही आणि केली तर ती यशस्वी होत नाही. म्हणून लागवडीचा कालावधी हा सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या 4 महिन्यात Haydensiti पद्धतीने लागवड केली जाते. आता ही लागवड कशा पद्धतीने केली जाते तर 6 बाय 6 फुटामध्ये. म्हणजे जे छोटे शेतकरी ज्यांना अर्धा एकर, 1 एकर किंवा 1.5-2 एकर होती लागवड करायची आहे आणि पहिल्या 6 महिन्यामध्येच दुप्पट उत्पन्न घ्यायचं आहे आणि दुप्पट उत्पन्न घेऊन एकरी ॲव्हरेज वाढवायचे, टनेज वाढवायचे आणि ज्या वेळेला हा उत्पादन संपेल, आता मी पुढे सविस्तर याबद्दल सांगणारच आहे, तर त्यांच्यासाठी ही फायदेशीर लागवड पद्धत आहे ही. तशी तामिळनाडू राज्यामधला जे ओडमछत्रम प्रांत आहे तर तिथे इथं उगम झाला आणि त्याला तसं पद्धतीने जर पाहिलं तर ओडिसी लागवड पद्धत असं नामकरण आपल्याकडे झालेलं आहे आणि आपल्याकडं त्याच नावावरून लोकांनी ओडिसी शेवग्याची जात आहे, ओडिसी शेवग्याची जात आहे असा खूप मोठा टेंबा पसरवला आणि त्याच्यामुळे अनेक लोकांना असं वाटतं की ओडिसी शेवग्याची जात आहे, शेवग्याची जात आहे आणि ते इतकं मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये पसरलं की आता सगळेजण ओडिसी लागवड पद्धतीऐवजी किंवा Haydensiti लागवड पद्धतीऐवजी शेवग्याची ओडिसी शेवग्याची जातच आहे अशी सगळीकडे अफवा पसरली आणि त्याच्या मुळात कुणी न गेल्यामुळे अनेकांचा हा समज झालेला आहे की ओडिसी शेवग्याची जाते, ओडिसी शेवग्याची जाते. वास्तविक पाहता तसं नव्हतं. ओडिसी ओडम छत्रम नावाचा जो प्रांत आहे त्या भागामध्ये जी Haydensiti पद्धतीने घन पद्धतीने लागवड करतात त्याला ओडिसी लागवड पद्धत असं म्हणत होते. म्हणजे ओडिसी शेवग्याची जात नसून ती लागवडीची पद्धत आहे. पण अनेकांनी जे आहे जुनेच काही वाण घेतले आणि त्याला ओडिसी नाव दिलं आणि ओडिसी नवीन व्हरायटी नवीन व्हरायटी असं सगळं सोशल मीडियामधून पसरवलं गेलं. आणि आता परिस्थिती अशी झाली की सगळेजण म्हणतात ओडिसी शेवग्याची जाते, ओडिसी शेवग्याची जाते. वास्तविकता ओडिसी शेवग्याची जात नसून ती लागवडीची पद्धत आहे आणि त्यालाच Haydensiti लागवड पद्धत असं म्हणतात. कारण राज्यामध्ये शेवग्याची 27 वर्षापूर्वी मी सुरुवात केली आहे. कमर्शियल व्यापारी सुरुवात माझ्यापासून झाली आणि मी संपूर्ण भारतभर फिरतो आहे. भारतातले सगळे राज्य आणि जगातल्या अनेक देशांमध्ये मी जाऊन आलो आहे. त्यामुळे शेवग्याचं जे उगमस्थान आहे, शेवग्याचा सगळा अभ्यास आहे, त्या अभ्यासातून मी हा विचार मांडतोय. तर ते जाऊ द्या, ज्यांना ओडिसी शेवग्याची जात असं मानायचं असेल त्यांनी ते माना, त्याबद्दल आपलं काही मत नाही. मूळ मुद्दा आहे की Haydensiti लागवड पद्धत, तिचे फायदे काय आहे या विषयावरती आज आपण चर्चा करू. तर शेतकरी म्हणून सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये ज्यावेळी आपण 6 बाय 6 मध्ये लागवड केली तर एकरी 1200 झाडं बसतात आणि लागवडीनंतर रोप लागवडीनंतर साधारणतः 3.5-4 महिन्यामध्ये हे झाडं फुलावरती येतात. तिकडून पुढे 35-40 दिवसामध्ये शेंगा विक्रीला सुरुवात होते. सर्वसाधारणपणे सप्टेंबर ते डिसेंबर या दरम्यान आपण लागवड केल्यानंतर याचा माल एप्रिलला सुरू होतो. वास्तविक पाहता मे, जून, जुलै असे 3 महिने आपल्याला उत्पादन घेता येतं आणि त्या पिरियडमध्ये सर्वसाधारण शेवग्याचे रेट 80, 90, 100 रुपये किलोच्या दरम्यान असतात. तुम्ही मागचे 15 मे पासून तो जून जुलैपर्यंतचे कुठल्याही मार्केटचे बाजारभाव काढून टाका, 60 ते 100 रुपये किलोच्या दरम्यान आपल्याला बाजारभाव मिळतात. आणि प्रत्येक झाडाला जर आपण 1 एकराचा विचार केला, 1200 झाडं जर आपण 1 एकरमध्ये लावले, प्रत्येक झाडाला 10 किलोचा जर माल मिळाला तर 12 टनाचा माल होतो. आणि अगदी कमीत कमी 50 रुपये किलो जरी गेला आणि 10 टन जरी माल मिळाला तर 5 लाख रुपये आपल्याला पहिल्या 6 महिन्यामध्ये उत्पादन मिळतं. त्यानंतर ज्या वेळेला जून जुलैमध्ये माल संपतो त्यावेळेला आपल्याला वाटलं तर मधली जी लाईन आहे म्हणजे 6 बाय 6 फुटामधली मधली एक जर लाईन आपण काढली तर राहिलेले जे अंतर होतं ते 12 बाय 6 फुटावरती होतं. मग पुढं आपल्याला त्यापासून पुढच्या रोहित एक वाण जर केलं तर पुढच्या 10 वर्षापर्यंत त्याचं उत्पादन घेता येतं. म्हणून Haydensiti लागवड पद्धतीचा आता जे आपण विचार केला तर अंतर काय, तर अंतर 6 बाय 6 फूट, एकरी 1200 झाडं, अर्धा एकर असेल तर 600 झाडं. लागवडीचा कालावधी कोणता, तर जून, आपला सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर. म्हणजे तुम्ही सप्टेंबरमध्ये लावा, ऑक्टोबरमध्ये, नोव्हेंबरमध्ये लावा, डिसेंबरमध्ये लावा, या 4च महिन्यात लागवड करा. कारण जानेवारी फेब्रुवारीमध्ये लागवड करून मग पुढं पावसाळा येतो, त्याचं उत्पादन मिळत नाही. वर्षभरातला उत्कृष्ट कालावधी कोणता, तर सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या 4 महिन्यामध्ये तुम्ही केव्हा पण लागवड करा. याचं उत्पादन केव्हा सुरू होईल, तर ज्या दिवशी तुम्ही रोप लावाल तिथून पुढं 3.5 महिन्यात फुलं आणि तिथून पुढं 35-40 दिवसामध्ये शेंगा विक्रीला सुरुवात होते. म्हणजे ज्या वेळेला मार्केटमध्ये तेजीचं मार्केट सुरू होतं. 15 मे नंतर जनरली तेजीचं मार्केट आपल्याला पाहायला मिळतं. तर तिथून पुढे आपल्याला 2 ते 3 महिन्यापर्यंत याचं उत्पादन मिळतं. एकरी 1 एकर म्हणून 10-12 टनाचं उत्पादन होतं. सरासरी 10 टनाचं उत्पादन मिळालं, सरासरी 50 रुपये किलोचे बाजार तरी मिळाले तर 5 लाख रुपये एक 6 महिन्यामध्ये निघून जातात. आणि मग पुढच्या वर्षी जेवढा आपल्याला छाटणी घ्यायची त्यामधली एक लाईन काढून टाका, मग तुमचं रेग्युलर 6 बाय 6 मध्ये 12 बाय 6 मध्ये ते अंतर होतं, पुढे त्यापासून आपल्याला 10 वर्षापर्यंत उत्पादन घेता येतं. म्हणजेच थोडक्यामध्ये काय, ही पद्धत फायदेशीर आहे. 1 एकर क्षेत्रामधून आपल्याला पहिल्या 6 महिने दुप्पट उत्पादन घेता येतं आणि आपलं उत्पन्न घेऊन मधली एक लाईन काढली का रेग्युलर पद्धतीने आपल्याला पुढं 10 ते 12 वर्षापर्यंत याचं उत्पादन घेता येतं. अशा पद्धतीने ही Haydensiti पद्धतीने लागवड, ओडीसी पद्धत ज्याला म्हणतात, Haydensiti पद्धतीने लागवडीची पद्धत आहे. तर या विषयावरती ज्यांना या पद्धतीने लागवडी करायची असतील तर त्यांनी खाली स्क्रीनवर दिलेले नंबर आहे, त्या नंबरवर संपर्क करा. आमच्याकडून अधिक सविस्तर तुमच्या काही शंका असतील त्याचं निरसन करा, प्रत्यक्ष प्लॉटला भेट द्या, रोपांची बुकिंग करा. तर आपल्याकडे जे आपले सबस्क्रायबर आहे त्यांना सगळ्यांना माहिती की आपल्याकडे रोपं जे असतात सर्व ॲडव्हान्स बुकिंगद्वारेच मिळतात आणि रोपाबरोबर संपूर्ण माहिती मिळते. 27 वर्षाच्या अनुभवातून आम्ही लागवड केल्यानंतर सुद्धा सेवा देत असतो. तुमच्या ज्या ज्या वेळेला अडचणी असतील तेव्हा तुम्ही फोन कॉल करू शकता. त्यानंतर तुम्हाला काही काही ठिकाणी व्हिजिट लागते. काही शेतकरी म्हणतात की बाबा आम्ही लागवड केली नवीन आहे, आमच्याकडे व्हिजिट कराल तर आमचे एक्सपर्ट जी टीम आहे ती येऊन तुमच्या प्लॉटला प्रत्यक्ष भेट देऊन व्हिजिट पण करते. तुमच्या काही अडचणी असतात ते पण सोडवल्या जातात. अशा सर्व परीचं मार्गदर्शन आमच्याकडे उपलब्ध आहे. आणि आता जो आपण विषय निवडला आहे Haydensiti लागवड पद्धत म्हणजे घन पद्धतीने लागवड करणे, त्याचं उत्पादन कसं वाढवणे, हे प्रति एकरी ॲव्हरेज किती टनापर्यंत मिळतं, बाजारभाव काय मिळतं आणि त्याचा लागवडीचा कालावधी कोणता, हे सर्व विषयाची माहिती घेतली आहे. आजच्या व्हिडिओ एवढीच माहिती. नमस्कार, धन्यवाद.